नमस्कार मित्रांनो, आज भव्य दिव्य आपला हा पुसेगावचा हिंदकेसरी मैदान पार पडतोय आणि जस्ट आता मी आत्ताच पोहोचलोय मैदानामध्ये आणि बघतो तो पाच गट पळायला आलेले आहेत आणि बघूया आता भुंगा पण आलेला आहे. भुंगा आणि कुठली कुठली बैलं आहेत पाचव्या गटात ती बघूया. आणि जो कोण कोण आलेला व्हिडिओ हा खूप उशिरात मला वाटतं मी आज आल्यामुळं बघायला नाही भेटणार, पण पाचव्या गटामध्ये एक ते पाच गट आलेले आहेत. भुंगाला पायरा कोण आहे आणि दुसरी कुठली कुठली बैलं आहेत ती पण बघूया. तर पाठीमागं मी आता सुट्टीवर आलेलो आहे, तर चला आता जाऊया आपण सुट्टीवर. तुम्ही समोरच बघू शकता भुंगाला बघायला गर्दी बघू शकता किती जमलेली आहे.
त्या मैदानाची ओळख परंपरेचं मैदान, त्या मैदानाची ओळख मानाचं हिंदकेसरी मैदान, या मैदानाची ओळख सबंध भारतामध्ये एक नंबरचं मैदान म्हणून घेतली जाते. आता पुसेगावकरांच्या हिंदकेसरी मैदानाची सुरुवात होती, लक्षात घ्यावं. हिंदकेसरी का म्हटलं जातं याचं उत्तर जरा मैदानाकडे नजर लावून बघा.
कोण आहे भुंगाला पायरा?
एकही गट तुटला नाही अजून, काही जण हातरुणात तोंड धुत असत्या तवर मैदान भरून गेलं, लक्षात घ्यावं. एक लक्षात घ्या, चार नंबर तासावरती एका पोराचा मोबाईल पडलाय, जर कोणाला सापडला तर त्यांना आणून द्या, त्याला योग्य बक्षीस दिलं जाईल. आणि लक्षात घ्यावं, प्रत्येकानं आपल्या गाडीची चावी, मोबाईल, पोरं बाळ सगळी सांभाळून ठेवा.
बोल जरा. एक मिनिट खाली थोडा, एक मिनिट खाली थोडा. तर मित्रांनो, अखंड महाराष्ट्राला आतुरता होती भुंगासोबत कोण पळणार आहे, तर बघितला भुंगासोबत छोटा वासरू आहे सोन्या. आणि सर्व माहिती आपण नंतर गट पळाल्यानंतर घेऊया, बघूया कसं काय असणार आहे तो. आणि आपली मुंबईची मंडळी पण सर्व आलेली आहे इथे. काय कधी आले?
एक नंबर आयोजन, एक नंबर नियोजन आहे आजचा पुसेगावचा. अख्खी मुंबई आपल्या इथं आले. कधी झालो? रात्री झालो.
रात्री आले का?
हो.
मी पण आता जस्ट मैदानामध्ये पोहोचलो. हरण्याला आता मला माहिती नाही कुठे बोलाय. हरण्याचा फॅन बघा मित्रांनो. ही मंडळी समोर तुम्ही बघा, सुट्टीचा थरा तुम्हाला पाहायला मिळेल. आणि समोर तुम्ही जो डोंगर बघू शकता, हिंद केसरी मानाचं मैदान, पब्लिक तिथे जमा व्हायला सुरू झालेली आहे.